नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पुणे या ठिकाणी. राहुल गांधी साहेबांची सभा या ठिकाणी थोड्या वेळात सुरू होणार आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी काही नागरिक आणि पार्टीचे वरिष्ठ कार्यकर्ते आपल्या सोबत आहे. आपण यांच्याकडून यांची काय भावना आहे ते जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश बोराटे, काँग्रेस पक्षाचा सरचिटणीस आहे. आज जे महाविकास आघाडी इंडिया फ्रंटचे अधिकृत व लोकप्रिय उमेदवार आहेत रवींद्रभाऊ धंगेकर यांच्या प्रचारार्थ काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय राहुलजी गांधी यांची या ठिकाणी सभा होत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की राहुलजींनी जे विभाजनाचं राजकारण आहे ते कुठेतरी संपवण्यासाठी, मिटवण्यासाठी म्हणून देशभर ते फिरलेले आहेत. पर अगदी कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत त्यांनी मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं केलं आणि आम्हाला विश्वास आहे की जसं पुण्यातील उमेदवार आहेत धंगेकर साहेब, हे लोकांच्या मनामनात बसलेले आहेत, ते एक चांगल्या पद्धतीने पुण्यातनं चांगल्या बहुमताने निवडून येतील. तसंच राष्ट्रभरात जर बघायला गेलं तर राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा काँग्रेसचं व सगळ्या आघाडीचं सरकार स्थापन होईल अशी आमची मनापासनं इच्छा आहे आणि विश्वास आहे.
आता जसं नरेंद्र मोदींचा सभा झाली आता काही दिवसापूर्वी आणि तिकडे हिंदू मुस्लिम या असे विषय ऐकायला भेटतात, तर आपल्याला काय वाटतं की राहुल गांधी जे आहेत आज कोणत्या विषयावर बोलणार आणि तुम्ही काय त्यांच्याकडून ऐकून म्हणजे अपेक्षा काय आहे तुमची, काय ऐकायला भेटणार?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाची जी एकी आहे, एकता आहे, ती अखंडित राहिली पाहिजे आणि आमच्या सगळ्यांच्या मनापासून तीच इच्छा आहे की बाबा देशाची युती अखंडित राहिली पाहिजे, त्याच्यामध्ये फुटाफूट झाली नाही पाहिजे किंवा धर्माधर्मामध्ये ते निर्माण नाही झाला पाहिजे. तर नक्कीच आम्ही सेक्युलर विचाराचे आहोत, त्यामुळं राहुलजी पण त्या पद्धतीनेच त्यांचं भाषण असेल.
आपलं काय नाव?
अशफाक शेख, मी ब्लॉक उपाध्यक्ष आहे नेहरू स्टेडियमचा. इथं आम्ही आमचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांच्या सभेला आलेलो आहोत आणि माझ्यासोबत हे सगळे माझे परिवार सगळं आलेलं आहे. आम्ही सगळे त्यांना ऐकण्यासाठी फार उत्सुक आहोत. आणि आता जे सध्या Modi साहेबांचं जे जातीपातीचं राजकारण आणि गोरगरिबांना न न्याय देणे, एवढे महागाई, या संदर्भात राहुल गांधींचे काय विचार आहेत ते ऐकण्यासाठी आम्ही फार उत्सुक आहोत. आणि ते ऐकण्यासाठीच आम्ही
एक प्रश्न असा आहे की MIM पक्षाने एक मुस्लिम चेहरा उतरवलेला आहे याच्यामध्ये रिंगणात, आणि त्या संदर्भात आपण काय सांगाल, मुस्लिम मतदार हा कोणासोबत जाणार आहे?
मुस्लिम मतदार आता खूप जागृत झालेला आहे. मुस्लिम मतदाराला कळून चुकलेलं आहे बी टीम कोण आहे, हे काय आहे. मग त्याबरोबर आता सगळ्यात जास्त प्रवाह हा काँग्रेस सोबत सध्या आहे आणि काँग्रेसचाच उमेदवार आमचे Ravindra dhangekar बहुमताने निवडून येणार आहेत.
आता बोलण्यासाठी आपल्यासोबत काही महिला पण आहेत.
काय नाव आपलं?
नमस्ते, माझं नाव आहे जरीना इम्रान खान. मी गुरुवारपेठमध्ये राहते. I am also working. मी पण विजय सेल्समध्ये ॲज अ टीम लीडर और मुझे ऐसा लगता है कि राहुल गांधी वही हमारे टीम लीडर बन सकता है और वही हमारे देश को चला सकता है, बस. और अभी जो आप बोल रहे नरेंद्र जी के, आपने देखा रहेंगे, उनके सभा में लोग बैठे नहीं थे, उठ के भाग रहे थे. ओके, और सिर्फ बोल बच्चन करके ना ही आप देश चला सकते हो और ना ही किसी का फ्यूचर बना सकते
जैसा कि आपने अभी कहा, आप वर्किंग भी हो, घर भी संभालते हो, तो जैसे एक मुद्दा बहुत ज्यादा चल रहा है महंगाई का, और स्मृति ईरानी जी ने जो सिलेंडर का जो एक स्टंट किया था वो भी बहुत फेमस हो रहा है.
हो. यस, डेफिनेटली.
तो उस टाइम की महंगाई और आज 10 साल के बाद जो महंगाई चरम सीमा पर पहुंची है, तो इसके बारे में मतलब आपको क्या अनुभव आता है? घर चलाने के दौरान आपको क्या चीजों को चैलेंज आपको आता है?
देखिए, ये आम आदमी लोगों का सभी का परेशानी है. तुमने सिलेंडर बढ़ा दिया, तुमने अपना पेट्रोल बढ़ा दिया, तुमने इलेक्ट्रिसिटी बिल बढ़ा दिया, तुमने सब किया. अरे, तुम सब अपना सिर्फ जीएसटी लगा के सिर्फ जिसका मतलब बेनिफिट है उसी को करा रहे हो. हम गरीबों की क्या तक ये प्रॉब्लम? हम अगर एक तोला सोना बनाते हैं, 50,000 रुपए के ऊपर हमको 18% जीएसटी देना पड़ता है. हम पता है, जब सुनार के पास जाते हैं तो जीएसटी के लिए नहीं, हम लोग उसकी घड़ाई के लिए लड़ते हैं. तो तुमने हमारे बारे में क्या सोचा? आज मेरी बच्ची 16 साल की है, जस्ट अभी 10 पास आउट होने वाली है. इसका फ्यूचर क्या है? इसका फ्यूचर ये बनाएंगे और इसका फ्यूचर राहुल गांधी बनाएंगे. I trust Rahul Gandhi और कांग्रेस, उसके साथ धंगेकर साहब का हमारे ऊपर हाथ रहेगा तो डेफिनेटली मेरी लड़की को पायलट बनना है, उसके लिए मैं आज यहाँ तक आई और वो खुद अपने एजुकेशन के लिए यहाँ तक आई. और मेरा यही है कि सरकार से कि हम आपके साथ है, आप हमारा साथ दो. हाथ ही हाथ मिलाएंगे और हाथी को लेकर आएंगे.
जसं आपण बघितलं की राहुल गांधी यांची सभा पुणे या ठिकाणी लवकरात लवकर सुरू होणार आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते, नागरिक उपस्थित आहे. राहुल गांधी काय बोलतील याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नुकतीच नरेंद्र Modi यांची सभा या ठिकाणी झालेली आहे पुण्यात आणि आज त्याच्या काही दिवसानंतरच राहुल गांधी पुण्यामध्ये आलेले आहेत. तर याच्यावर राजकारणात काय उथलपथल होतील हे आता पुढे बघण्यासारखं आहे. मी Azhar qadri, Mi Marathi, Pune.